नमस्कार मित्रांनो, Ovi bhakti desk चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला श्रीकृष्णाचा जन्म कसा झाला या कथेच्या माध्यमातून सांगणार आहे. ते पाहण्याच्या अगोदर तुम्ही जर माझ्या Ovi bhakti desk चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. श्रावण वद्य अष्टमीच्या रात्री अवतरला युगपुरुष या भूवरती. देवकीला आठव्या वेळेला दिवस गेल्याची बातमी पूतनेकडून कळाल्यापासून मात्र कंसाचा उत्साह पार मावळला. देवकीच्या उदरीचा तो गर्भ जसा जसा वाढू लागला तसा तसा कंस चिंतेने अधिकाधिक कृश होऊ लागला. तो एकटाच असला की स्वतःशीच म्हणे, किती अजब आहे हा आठवा. जन्मण्यापूर्वीच जर याने माझी भूक व झोप याचं वाटोळं करून टाकलं आहे तर जन्मून मोठा झाल्यावर तो मला मारल्याशिवाय कसा राहील? पण छे, मला मारायला मी त्याला मोठा होऊच देणार नाही. तो जन्मला रे जन्मला की मी त्याला शिळेवर आपटणार आणि त्याच्या पूर्वीच्या भावंडापाठोपाठ त्याचीही परलोकी रवानगी करून मी ती भविष्यवाणी खोटी ठरवणार. देवकीला दिवस गेले असल्याचे वृत्त जेव्हा वसुदेवाने त्याच्याकडे देवपूजेचं व धार्मिक विधीचं निमित्त करून येणाऱ्या गर्गाचार्याच्या कानी घातलं तेव्हा त्याचा चेहरा आनंदानं एकदम उजळला. जवळपास परकं कुणी नाहीसे पाहून ते देवकीला म्हणाले, बेटी, आता तुझ्या उदरी आठवा वाढतो आहे. गरोदर मातेवर एका तोंडाने दोघांची म्हणजे स्वतःची व उदरीच्या बालकाची भूक भागविण्याची जबाबदारी असते. अशा गर्भवती मातेच्या अविचारी उपास तापासांची कटू फळे तिच्या पोटी असलेल्या बालकाला पुढील आयुष्यात भोगावी लागतात. तेव्हा आजवर जी दुःखे भोगावी लागली ती मनातून काढून टाक. तू तुझ्या खाण्यापिण्यात हयगय करू नकोस. मन सदैव उल्हासित ठेवून नेहमी चांगले व आशादायी विचार मनात आण. आचार्यांचा हा उपदेश शिरोधार्य मानून देवकी त्याप्रमाणे वागू लागली. तिच्या बोलण्या चालण्यातलं औदासिन्य पार मावळून गेलं आणि दिन प्रतिदिनी तिच्या मुखावर अधिकाधिक दैवी तेज विलसू लागलं. देवकी गरोदर राहिल्याचे कळल्यापासून कंसाने वसुदेवाच्या वाड्यावरचा पहारा एकदम पक्का केला होता. वाड्याच्या प्रवेशद्वारावर आजवर पहारा देत असलेले यादव पहारेकरी काढून घेऊन त्याच्या जागी त्याने मगध राज्यातून आपला सासरा जरासंध याने पाठविलेले आडदांड व क्रूर शिपाई तैनात केले होते.
एवढेच नव्हे तर रात्रीच्या वेळी वाड्याच्या आतल्या भागातील हालचालीवर करडी नजर ठेवण्याची कामगिरी त्याने पुतनेवर सोपवली होती. पण इतका बंदोबस्त करूनही व पावलोपावली स्वतःच्या मनाची समजूत घालत राहूनही कंसाच्या जीवाची तगमग कमी होण्याऐवजी दिवसांदिवस वाढत राहिली. त्याला अन्न गोड लागेना, झोप येईना आणि आलीच तर रात्री अपराधी तो भयदरल्यासारख्या स्थितीत मध्येच ओरडत उठे व म्हणे, घात झाला, आठवा माझे प्राण घ्यायला आला, अरे बघत का राहिलात नुसते, ठार मारा, अहो मला नव्हे त्या आठव्याला ठार मारा. अशा अवस्थेत श्रावण वध अष्टमी उगवली. सकाळपासून पावसानं रिपरिप सुरू केली होती. गेले काही दिवस पूजेअर्चेचे निमित्त करून गर्गाचार्य बहुधा दररोज वसुदेवाकडे येत व पहारेकऱ्यांची नजर चुकवून त्याच्या कानात काहीतरी कुजबूज करीत. नित्याप्रमाणे आजही ते आले असता वसुदेव त्यांना हळूच म्हणाला, गुरुदेव, देवकीला सकाळपासून अधूनमधून एखाद दुसरी प्रसूती वेदना येऊ लागली आहे. आठवा बहुधा आज रात्रीपर्यंत अवतरण्याची शक्यता दिसते. तेव्हा अगोदर ठरविल्याप्रमाणे आपण अक्रूराला भेटून त्याला ही गोष्ट सांगावी, म्हणजे तो गोकुळात जाऊन नंदाला तयारीत राहण्याची सूचना देईल. आता रात्री पहारेकऱ्यांची व पुतनेची नजर चुकवून वाड्याबाहेर कसं निसटता येईल ही काहीशी चिंतेची बाब आहे. पण आपल्या योजनेप्रमाणे सगळे घडून आले तर त्याही संधीचा फायदा उठवून बाळासह या पहाऱ्यातून सहज बाहेर पडता येईल. वसुदेव याप्रमाणे बोलताच सांभाळून वाग एवढंच त्याला सांगून व झटपट पूजा उरकून गर्गाचार्य जे त्या वाड्याबाहेर पडले ते सरळ अक्रूराकडे गेले व त्यांनी त्याला जे सांगायचे ते सांगितले. त्याचबरोबर त्याने लागोलाग पण चुपाचुप गोकुळाची वाट धरली. त्या दिवशी मावळता मावळता पावसानं एकदम जोर सुरू केला. विजेच्या तालांच्या कडकडावर जलांधराचं तांडव नृत्य सुरू झालं. अखेर पुरत सांजवायच्या अगोदरच दशदिशा अंधारानं कोंदडून गेल्या. मथुरेतील वाड्यावाड्यात दिवे उजळले. ताज्या दमांचे पहारेकरी वसुदेवांच्या वाड्यावर गेले. त्यांनी दिवसाच्या पहारेकऱ्यांना पहाऱ्यातून मोकळे केले व ते उभ्याने पहारा करू लागले. नेहमीची वेळ होऊनही पुतना अजून वाड्यावर आली नाहीसे पाहून त्या पहारेकऱ्यापैकी एकजण दुसऱ्याला विचारू लागला, काय रे, पुतना मावशी अजून कशी आली नाही? दुसरा म्हणाला, पाऊस कोण कोसळतोय, त्यातून अधूनमधून विजांचा कडकडाट होतोय. बऱ्याच बायका ढगांच्या गडगडाटाला आणि विजांच्या कडकडाटाला भीतात हे ठाऊक आहे ना तुला?
माझी बायको तर वीज कडाडली की तीन ताड उंच उडते, तेव्हा पावसाचा जोर आणि विजांचा कडकडाट जरा कमी झाला की पुतना येईल. तोवर आपण पुढचा दरवाजा असाच उघडा ठेवू आणि अंगावर कांबळं घेऊन तिची वाट पाहत बसल्या बसल्याच खडा पहारा करू. धो धो पावसामुळे पडलेल्या थंडीने मुख्य दरवाजाबाहेर पहारा देणाऱ्या त्या शिपायांची शरीरे गारठून गेली. त्यातून अक्रूराच्या एका सेवकानं त्या रातपाळीच्या पहारेकऱ्यांना कुठल्या तरी व्रताच्या समाप्तीनिमित्त आपल्या घरी बोलावून व त्यांना झोप येईल अशा तऱ्हेची औषधे मिसळलेलं पक्वान्न जेवण अगदी आग्रहानं चारून तुडुंब पोटानं पहाऱ्यावर पाठविलं होतं. त्यामुळे पहाऱ्यासाठी आल्यावर थोड्याच वेळात त्यांचे डोळे पेंगू लागले. शिवाय आठव्याचा जन्म व्हायला अजून पुरत्या महिन्याचा अवधी बाकी असल्याने आताच काही खड्ड्याने पहारा देण्याची गरज नाही असे त्यांना वाटले. म्हणून अंगावर कांबळे घेऊन ते बसल्या बसल्या पहारा देऊ लागले व थोड्याच वेळात आडवे होऊन मोठमोठ्याने घोरू लागले. तिकडे पुतनाही तिच्या घरी नित्याचं रात्रीचं जेवण घेण्यासाठी बसली असता नेमक्या त्याच वेळी गेले काही दिवस तिच्याशी विशेष आपुलकीनं वागू लागलेली एक यादव स्त्री तिच्याकडे पक्वान्नानं भरलेलं पातेलं घेऊन गेली व तिला म्हणाली, पुतना मावशी, आज मी केलेलं एक नव्या तऱ्हेचं पक्वान्न अतिशय चांगलं झालंय, म्हणून मी ते तुमच्यासाठी मुद्दाम घेऊन आले. तुम्ही ते खाल्लं की माझ्या श्रमाचं चीज होईल. मग जेवताना गुंगी आणणारे औषध मिसळलेलं ते पक्वान्न वारेमाप खाल्ल्यामुळे जेवण होते ना होते तोच पुतनेच्या डोळ्यातही झोप दाटू लागली. जेवण होताच स्वतःशीच म्हणाली, देवकीला आता तर कुठे आठवा महिना चालू आहे, म्हणजे तिच्या उदरी तो आठवा जन्माला यायला अजून पुरा महिना बाकी आहे. असं असता या मुसळधार पावसातून, विजाच्या कडकडातून व घनदाट अंधारातून आजची रात्र जरी त्या वसुदेवाच्या वाड्यावर मी नाही गेले तरी त्यामुळं त्या कंसावर आकाश थोडंच कोसळणार आहे. नाहीतरी दिंडी दरवाजावरचे पहारेकरी पहारा देतच असतीलच. तेव्हा एखादी झोप काढू आणि पहाटे पहाटे तिकडे जाऊ. तोवर हे पावसाचे व विजांचे थैमानही थांबेल. मनात असे म्हणून पुतना उबदार अंथरुणावर पांघरुणात घुसली व लगेच झोपेच्या अधीन झाली. अशा स्थितीत मध्यरात्रीचा समय झाला. पाऊस जणू आभाळ फाडून कोसळू लागला. पहारेकरी गाढ झोपी गेल्याने पहारा अजून नसल्यासारखा झाला. असा अपूर्व योग साधून आपल्या असामान्य बुद्धिमत्तेमुळे व अलौकिक कर्तृत्वामुळे आम्हा श्रद्धावान भारतीयांना प्रत्यक्ष परमेश्वराचाच आठवा अवतार वाटणारा तो देवकीचा आठवा पुत्र तिच्या आठव्या महिन्यात श्रावण वद्य अष्टमीला, त्यातून पुन्हा त्या दिवसाच्या आठव्या प्रहरीला अवतरला. त्या घननीळ पण नितांत सुंदर बालकाच्या चर्चेवरील दिव्य तेजानं तो महाल झळकाळून गेल्यासारखा झाला. त्या सावळ्या पण कमालीच्या रेखीव व तेजपुंज बालकाला पाहून वसुदेव देवकी तर काही क्षण देहभान हरपून बसले. पण लगेच त्यांना परिस्थितीच्या गांभीर्याची जाणीव झाली. तरीही देवकीनं काहीशा चिंतेच्या स्वरात वसुदेवाला विचारलं, नाथ, बाळ जन्मल्याबरोबर रडला नाही, हे कसं काय? किंचित हसत वसुदेव म्हणाला, देवकी, अगं जो दुष्टांना रडवण्यासाठी जन्माला आला आहे तो स्वतःच कसा रडेल? तसं त्याच्या बाबतीत काळजी करण्याचं कारण नाही. माझ्यापुढे प्रश्न होता तो सगळी योजना आखल्याप्रमाणे अंमलात येते की नाही हा. पण वाड्यावरचे रक्षक गाढेगाढ झोपले आहेत आणि तेही पुतणीसाठी दरवाजा उघडा ठेवून. ती बयाही तिच्या घरी झोपून राहिल्यामुळे दरवाजा अजून उघडाच राहिला आहे. शिवाय बाहेर पडत असलेल्या मुसळधार पावसामुळे एरवी रात्रीच्या वेळी शहरातील रस्त्यावरून चालणारी गस्तकऱ्यांची गस्तीही बंद पडली आहे. त्यामुळे बाळाला घेऊन गोकुळात जाण्याची उत्तम संधी प्राप्त झाली आहे. एवढेच बोलून वसुदेवाने नुकत्याच जन्मलेल्या त्या बालकाचे अंग चांगल्या मऊ वस्त्राने पुसून काढून त्याला तात्पुरते देवकीच्या स्वाधीन केले. इकडे देवकी अश्रू भरल्या डोळ्यांनी आपल्या बाळाकडे इकडे देवकी अश्रू भरल्या डोळ्यांनी आपल्या बाळाकडे पाहत त्याला अधूनमधून हृदयाशी धरीत असता तिकडे वसुदेवानं त्या खोलीबाहेर एका अंधाऱ्या कोपऱ्यात तयार ठेवलेली एक टोपली घेतली. तिच्यात एका मऊशार वस्त्राची घडी पसरली व एका खुंटीवरची शाल घेऊन तो लगेच देवकीपाशी गेला. देवकीने झटपट आपले डोळे पुसले व त्या बाळाला चिरंजीव हो असा आशीर्वाद देऊन हळूच त्या टोपलीत ठेवले. एवढे होताच बाळाला पाऊस वारा लागू नये म्हणून वसुदेवाने त्याला आपल्या जवळच्या शालीने झाकून टाकले व मग ती टोपले डोक्यावर घेऊन त्याने त्या घोरत राहिलेल्या पहारेकऱ्यांना जराही चाहूल लागू न देता त्या वाड्याबाहेर पाऊल टाकले आणि झपाझप पावले टाकीत यमुना तीर गाठले. योगायोगाने तिकडे गोकुळात नंदाची पत्नी यशोदा ही सुद्धा त्याच रात्री प्रसूत होऊन तिला मुलगी झाली होती. यशोदेची प्रसूतीनंतरची सर्व देखरेख करण्याची जबाबदारी नंदाने मुद्दामच रोहिणीवर टाकली होती. यशोदेची ती प्रसूतीची पहिलीच वेळ असल्याने ती ग्लानीत होऊन ती प्रसूत झाल्यापासून नंद मधूनच ती शुद्धीवर आली आहे की काय हे पाहायला तिच्या खोलीत डोकावीत होता. तर मधूनच तो घराच्या पुढच्या ओसरीवर जाऊन अंधारातून दुरून कुणी आपल्या वाड्याकडे येत आहे हे निरखून पाहण्याचा प्रयत्न करीत होता.
नुकत्याच जन्मलेल्या आपल्या बाळाला टोपलीत झाकून घेऊन त्या सैल पहाऱ्यातून निसटलेला वसुदेव यमुनातीरी येतो तर ती अगदी दुथडी भरून वाहू लागलेली. तसा तो पुरालाच काय, पण महापुरालाही डरणारा नव्हता. आजवर अशा अनेक वेळा महापुरामधून त्याने यमुना पार केली होती, पण आज त्याला त्याच्यापाशी बालरूपात असलेल्या एका भावी युगपुरुषाला प्राणापलीकडे सांभाळून न्यायचं होतं. तरीही धोतऱ्याचा काचा मारून तो आत्मविश्वासाने यमुनेत शिरला आणि तिच्या उताराच्या दृष्टीने जो सर्वात उथळ असा आडवा पट्टा होता त्या पट्ट्यावरून एक एक पाऊल जपून टाकत तो पुढच्या पुढं जाऊ लागला. प्रवाहात त्याची ढोपरं बुडाली, कंबर बुडाली, छाती पाण्याखाली गेली आणि पाणी अगदी गळ्याला भिडलं. आता डाव्या हाती टोपली उंच धरून उजव्या हातानं पाणी मारीत सरळ पोहोचत जावं का असा विचार त्याच्या मनात आला. एवढ्यात एक लाट आली आणि ती त्याच्या मस्तकावरील टोपलीबाहेर आलेल्या त्या बाळाच्या पायांना स्पर्श करून गेली. आणि काय आश्चर्य, त्याच क्षणी यमुनेच्या पाण्याची पातळी भराभर खाली जाऊन त्याला चांगला उतार मिळाला व तो अधूनमधून चमकणाऱ्या विजांच्या प्रकाशात अगदी सहजगत्या फैलतीरी गेला. वसुदेव एका अवतारी पुरुषाला घेऊन चालला आहे या गोष्टीची जणी जाणीव झाल्यामुळं यमुनेनं त्या बालकाच्या चरणांना आपल्या लाटरूपी हाताने स्पर्श करून त्यांच्याविषयीचा भक्तिभाव प्रकट केला आणि त्याने सुखरूपपणे फैलतीरी जावं याकरिता त्याला मार्ग मोकळा करून दिला. वसुदेव यमुनेच्या पैलथडीस पोहोचताच त्या तीरापासून थोड्या अंतरावरील एका वृक्षाखाली त्याचीच वाट पाहत उभा राहिलेला अक्रूर पुढं सरसावला व त्याने त्याला अधीरतेने प्रश्न केला, वसुदेवा, काय झालं? मुलगा की मुलगी? मुलगा झाल्याचा वसुदेवानं सांगताच अक्रूर त्याला म्हणाला, तू बाळाला घेऊन नंदाच्या घरी ये. मी वेगानं पुढे जाऊन तू येत असल्याची वर्दी त्याला देतो, म्हणजे मुलाच्या अदलाबदलीत तुझा वेळ जाणार नाही. अक्रूर एवढंच बोलला आणि त्यानं नंदाच्या घराचा रस्ता धरला. बाळासह वसुदेव गोकुळात शिरल्याचे वृत्त अक्रूराकडून कळताच नंद यशोदेच्या खोलीकडे गेला व ग्लानीत असलेल्या यशोदेच्या शेजारी बसलेल्या रोहिणीला आपल्याकडे बोलावून हळूच म्हणाला, वहिनी, मगाशी मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे वसुदेव बाळाला घेऊन लवकरच आपल्या घरी येईल. त्याची भेट घ्यायची असेल तर गुपचूप ओसरीवर या. नंदाने याप्रमाणे सांगताच रोहिणी हळूच उठली व नंदापाठोपाठ ओसरीवर आली. दरम्यान बाळासह वसुदेवही तेथे आला. तो येताच रोहिणीनं त्याच्या चरणांना स्पर्श करून नमस्कार केला व त्याच क्षणी तिच्या तोंडावाटे नकळत एक हुंदका बाहेर पडला. तेवढ्यात तिच्या पाठीवर हात फिरवून व आपल्या हातातलं बाळ तिच्या हाती देऊन वसुदेवानं नंदाला विचारलं.
मित्रा, माझं बाळ वाचवण्यासाठी आपल्या पोटचा बळी द्यायला तयार झालेल्या त्या त्यागी महात्म्याचं नाव काय? आपल्या पतीनं विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर नंद देत नाहीसे पाहून रोहिणी म्हणाली, नाथ, तो महात्म्य स्वतः नंदाभाऊजीच आहेत. देवकीच्या प्रसूती काळाच्या सुमारासच ज्याच्या बायका प्रसूत होणार होत्या अशा गोकुळातील व आजूबाजूच्या गावातील आपल्या जीवाभावाच्या दोन तीन स्त्रियांना या त्यागाकरिता नंदभाऊजींनी तयार केलं होतं. पण देवकी आज रात्रीपर्यंत प्रसूत होईल असा आपला संदेश घेऊन दुपारी अक्रूर भाऊजी गोकुळात आले. आणि तेव्हापासूनच आजच रात्री यशोदा भाभी ही प्रसूत होण्याची लक्षणे दिसू
आणि तेव्हापासूनच आजच रात्री यशोदा भाभी ही प्रसूत होण्याची लक्षणे दिसू लागली.
मग दुसऱ्याच्या मुलाऐवजी आपल्याच मुलाचा बळी देण्याचा निर्णय नंदभाऊजींनी घेतला. थोड्याच वेळापूर्वी यशोदा भाभींना मुलगी झाली असून त्या अजून होशमध्ये आल्या नाही. रोहिणीने केलेला हा खुलासा ऐकून वसुदेवानं नंदाला दृढ लिंगन दिलं व तो त्याला कातर स्वरात म्हणाला, नंदा, काय ऐकत आहे मी हे? माझ्या मुलाला वाचवण्यासाठी तू आपल्या मुलाचा बळी देणार आहेस? नंदा म्हणाला, वसुदेवा, मी तुझ्या मुलाला वाचवण्यासाठी नव्हे तर महर्षी व्यासांनी भाकीत केल्याप्रमाणे दृष्टीचा संहार व सज्जनाचे रक्षण करण्यासाठी अवतरलेल्या एका अवतारी पुरुषाला वाचवण्यासाठी माझ्या प्राणप्रिय लेकीचा बळी द्यायला तयार झालो आहे. स्वदेश व स्वधर्म यांच्या रक्षणासाठी केला जाणारा त्याग हा त्याग नसून ते एक पवित्र कर्तव्य आहे. तेव्हा आता माझ्या त्यागाचे कौतुक करण्यात वेळ न घालवता तू तुझा मुलगा माझ्यापाशी दे आणि माझी मुलगी घेऊन लवकरात लवकर मथुरेतील तुझ्या वाड्यावर जा आणि पुन्हा बंदिवान म्हणून तेथे राहा. उगाच दिरंगाई झाली आणि तिकडे पहारेकऱ्यांना जर जाग आली तर आपल्या सर्व योजनेचा फज्जा उडेल. याप्रमाणे बोलून नंदाने रोहिणीस त्या बाळाला अलगद यशोदेपाशी नेऊन ठेवायला व आपल्या मुलाला बाहेर घेऊन यायला सांगितले.
रोहिणीने त्याप्रमाणे केले.
मग वसुदेवाने रोहिणीला व तिच्या खोलीतील एका पलंगावर झोपलेल्या आपल्या मुलाला पाहिले आणि नंदाला नमस्कार करून व त्याच्या मुलीला घेऊन तो व अक्रूर असे दोघे परतीच्या वाटेला लागले. अशा प्रकारे वसुदेव श्रीकृष्णाला गोकुळात सोडून परत वाड्यावर गेला. पुढील कथा पाहण्यासाठी माझ्या Ovi bhakti desk चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.